मित्रांनो, bodhgaya मंदिर किंवा महाबोधी विहार हा भारताचा संपन्न असा वारसा आहे. ज्या भारत भूमीमध्ये तथागत गौतम बुद्धांचा जन्म झाला, तथागत गौतम बुद्ध म्हणजे या भारत भूमीला नव्हे संपूर्ण जगाला पडलेलं सर्वात सुंदर असं स्वप्न आहे. माणूस आपल्या जीवनामध्ये जन्माला आल्यानंतर तो त्याच्या माणूसपणाचा सर्वोच्च विकास करतो, तो मानवतेच्या सर्वोच्च शिखरावर चढतो. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या शब्दामध्ये जर सांगायचं झालं तर काय सांगो झाले काहीच या बाही, पुढे नाही चाली आवडीने. म्हणजे जे सर्वोच्च शिखर आहे ते सर पार केलेले काही मोजके माणसं या जगामध्ये आहेत, या विश्वामध्ये आहेत. आणि या विश्वामधला तो पहिला माणूस म्हणजे तथागत गौतम बुद्ध. ज्या भारत भूमीमध्ये तथागत गौतम बुद्धांचा जन्म झाला आणि तथागत गौतम बुद्धांपासून प्रेरणा घेऊन एकवीस देश बौद्धमय झाले. एकवीस देशांनी तथागत गौतम बुद्धांचा उपदेश ॲक्सेप्ट केला. खरं तर या संपूर्ण भारताने तथागत गौतम बुद्धांचे इतके इतके उपकार मानायला हवेत आणि काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आपला देश हा बौद्धमय व्हायला हवा. परंतु येथील ब्राह्मण वर्गाने खास करून तथागत गौतम बुद्धांच्या विचारांचा पराभव केला असं म्हणायला हरकत नाही किंवा या विचारावर मात केली असं म्हणायला हरकत नाही. परंतु आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपाने या धम्माला, या विचाराला एक बळकटी भेटलेली आहे आणि एक असा खुटा रवलेला आहे जो कोणीही हलवू शकत नाही. आणि मित्रांनो, ज्या ठिकाणी तथागत गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं, साक्षात्कार झाला, बोध प्राप्त झाला, तो बोधिवृक्ष, ते बुद्ध विहार आणि मित्रांनो त्या ठिकाणी ब्राह्मणांचा कब्जा. आता मित्रांनो, असं कुठं ऐकलेलं आहे का की ख्रिश्चनांचं प्रार्थना स्थळ आहे आणि तेथील प्रमुख हा हिंदू आहे, किंवा हिंदूंचं प्रार्थना स्थळ आहे आणि तेथील प्रमुख ख्रिश्चन आहे? मग जगातील सर्वात मोठा वारसा, जगातील म्हणतोय मी, केवळ भारतातील नाही, तथागत गौतम बुद्ध केवळ भारतापुरते मर्यादित नाहीत, हा संपूर्ण जगाचा वारसा आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या शब्दामध्ये जर सांगायचं म्हटलं तर देश काळ वस्तू भेद मावळला, आत्मा निवळीला विश्वाकार, विश्वाकार रूप धारण करून तथागत गौतम बुद्धांनी मानव हा केंद्रबिंदू ठरवून काम केलेलं आहे. त्यामुळे हा संपूर्ण मानवजातीचा वारसा आहे. हा संपूर्ण जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा वारसा म्हणजे तथागत गौतम बुद्धांचा वारसा आहे. आणि मित्रांनो, तेथील प्रमुख, तेथील मठ, तेथील महंत, तेथील कमिटीमध्ये हिंदू कसं काय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ब्राह्मण कसं काय? कारण डायरेक्ट हे जे आंदोलन सुरू आहे या आंदोलनकर्त्यांनी डायरेक्ट ब्राह्मणांचं नाव घेतलेलं आहे, त्यामुळे त्या डायरेक्टर बॉडीमध्ये, त्या ट्रस्टीमध्ये ब्राह्मण कसं काय? मित्रांनो, खरं तर अगदी मोठ्या मनाने ब्राह्मणांनी आता हे ॲक्सेप्ट करायला हवं आणि ते बुद्ध विहार पूर्णपणे बौद्ध धर्मीय जे आहेत किंवा बौद्ध धर्माला मानणारे जे आहेत किंवा तथागत गौतम बुद्धांच्या विचारावर चालणारे जे लोक आहेत त्यांच्याकडे सुपूर्द करावं. मित्रांनो, बोधगया किंवा बुद्ध विहार, महाबोधी विहार हा विषय केवळ भारतापुरता मर्यादित नाही, संपूर्ण जगाचं ते प्रेरणास्थान आहे. ज्या ज्या लोकांचा मानवतेवर विश्वास आहे, ज्या लोकांनी बौद्ध धर्म स्वीकारलेला नाही, लक्षात ठेवा, तरी सुद्धा ज्या लोकांचा तथागत गौतम बुद्धांच्या तत्वज्ञानावर विश्वास आहे असे सुद्धा करोडो लोक आहेत. जे लोक तथागत गौतम बुद्धांना प्रेरणास्थान मानतात असे सुद्धा करोडो लोक आहेत. ते करोडो लोक आणि बौद्ध धम्माचे अनुयायी असणारे करोडो लोक या सर्वांचं प्रेरणास्थान आणि जगातील सर्वात महत्त्वाचं केंद्रबिंदू असणारं स्थान हे बुद्धांच्या ताब्यात का असू नये? इतका साधा सोपा अगदी सरळ प्रश्न आहे. यामध्ये मित्रांनो काही सुद्धा विचार करण्याची गरज नाही, परंतु या गोष्टीसाठी या भारतभूमीमध्ये आपण राज्यघटना ॲक्सेप्ट केल्यानंतर आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा महान व्यक्ती या भारतभूमीमध्ये जन्माल्यानंतर सुद्धा जर संघर्ष करण्याची वेळ येत असेल तर आपण आज खूप खूप मागं आहोत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे स्वप्न आपल्याला दाखवलं होतं, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य आपल्याला दाखवलं होतं, जो मार्ग आपल्याला दाखवला होता, आपण तिथंच आहोत, अजून पुढं सरकलेलो नाहीत. म्हणजे बाबासाहेबांचं जे अपूर्ण कार्य आहे, तथागत गौतम बुद्धांचं जे पुढील कार्य आहे, जे चालवण्याची जिम्मेदारी आपल्या सर्वावर आहे, जे मानवतावादी आहेत, जे तथागत गौतम बुद्धांना मानतात, धम्माला मानतात, समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय यांना मानतात, या लोकांनी हे कार्य पुढं नेलेलं नाही. खरं तर एक प्रबुद्ध भारत घडवणं हे खूप महत्त्वाचं आहे. आज देशामध्ये जेवढ्या काही समस्या आहेत, आज आपल्यासमोर जो भ्रष्टाचार दिसत आहे, जो अनाचार दिसत आहे, जो ई व्ही एमचा घोटाळा आहे, जो हुकुमशाहीचा घोटाळा आहे, हे सर्व कशामुळे आहे? याचं मूळ कारण आहे प्रबुद्ध भारत नसणं. लक्षात ठेवा. त्यामुळे प्रबुद्ध भारत घडवणं खूप खूप महत्त्वाचं आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन घडवणं खूप गरजेचं आहे. समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय ही चौकट अत्यंत महत्त्वाचं आहे आणि हा विचार प्रत्येक माणसापर्यंत घेऊन जाण्यामध्ये आपण कमी पडलेलो आहोत. आणि हा विचार जर प्रत्येक माणसापर्यंत जर गेला असता तर लक्षात ठेवा, हे आंदोलन करण्याची वेळ आली नसती. आपोआपच ते बुद्ध विहार, ते महाबोधी विहार आणि जिथं तथागत गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं ते ठिकाण आज बुद्धांच्या किंवा बौद्धांच्या ताब्यामध्ये असतं, हे लक्षात ठेवा. आणि काही लोक प्रश्न विचारतात की तथागत गौतम बुद्धांना तिथं जे ज्ञान प्राप्त झालं, तिथं जो साक्षात्कार झाला तो चमत्कार आहे का? बौद्ध धर्मीय तर चमत्कार मानत नाहीत, मग तो साक्षात्कार कसं काय? मित्रांनो, साक्षात्कार चमत्कार वगैरे काही नसतं, लक्षात ठेवा. परत सांगतोय, लक्षात ठेवा. तुम्ही एखादी डिग्री घेतली असेल, एखाद्या कॉलेजमध्ये शिकला असताल, इंजिनिअरिंगची डिग्री घेतली असेल किंवा एम बी बी एस केलं असेल किंवा लॉची डिग्री घेतली असेल, त्या तीन वर्षाच्या काळामध्ये, त्या चार वर्षाच्या काळामध्ये, त्या पाच वर्षाच्या काळामध्ये तुम्ही ज्या विद्यापीठामध्ये शिकला तिथं जे अनुभव घेतलेत, जे ज्ञान प्राप्त केलं, अगदी त्याच पद्धतीने तथागत गौतम बुद्धांनी त्या ठिकाणी चिंतन केलं, मनन केलं, समाजाचा अभ्यास केला आणि तो अभ्यास केल्यानंतर जे ज्ञान प्राप्त झालं की मानवी जीवनातील ज्या समस्या आहेत आणि या समस्याचं मूळ जे आहे दुःख आहे आणि या दुःख निवारण्यासाठी जो मार्ग आहे या मार्गाचा शोध त्यांनी लावलेला आहे आणि जो अत्यंत मानवाच्या मुक्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हा काही आध्यात्मिक चमत्कार वगैरे काही नाही, लक्षात ठेवा. हा एक मानवतेचा सर्वोच्च आविष्कार आहे. ज्या पद्धतीने तुकोबारायांनी ज्ञानदानाचं कार्य केलं, ज्या पद्धतीने संत नामदेव महाराजांनी, ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानदानाचं कार्य केलं, जो मानवतेचा संदेश दिला, दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती, हा जो संदेश साधू संतांनी दिला त्याचा मूळ पाया हा तथागत गौतम बुद्धांनी भरलेला आहे. त्यामुळे संपूर्ण विश्वाने ज्यांना नमन करावं असं व्यक्तिमत्व म्हणजे तथागत गौतम बुद्ध आहेत. आणि त्यामुळे हा संपूर्ण मानवजातीचा संपन्न असा वारसा आहे. आणि जे लोक मानवतावादी आहेत, ज्या लोकांचा या विचारधारेवर विश्वास आहे, अशा लोकांच्या ताब्यामध्ये ते महाबोधी विहार असणं किंवा बोधगया येथील मंदिर असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तेथील ट्रस्टीवर त्या ट्रस्टीचा अध्यक्ष हे पूर्णपणे या बौद्धांच्या ताब्यामध्ये असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो, जगभरातून येणारा जो फंड आहे, पैसा आहे, विकास आहे, हे जर ब्राह्मण करत असतील, याचं नियोजन जर ब्राह्मणाच्या हातामध्ये असणार किंवा ही जी विचारधारा आपल्याला संपूर्ण जगामध्ये घेऊन जायची आहे, हा जो प्रबुद्ध भारत आपल्याला घडवायचा आहे, याचं मूळ केंद्रस्थान असणारे हे ठिकाण आहे. आणि हे ठिकाण जर ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये असेल, जे खास करून जे विषमतावादी ब्राह्मण आहेत त्यांच्याबद्दल बोलत आहे. त्यांच्या ताब्यामध्ये जर हे ठिकाण असेल तर मित्रांनो समता या देशामध्ये, या विश्वामध्ये कदापिही नांदणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे समतेसाठी आता हा मुद्दा निघालेला आहे, त्यामुळे हा मुद्दा प्रत्येकाने लावून धरणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. जो संपन्न वारसा मी पाहिलेला आहे, अनुभवलेला आहे आणि अवलोकन केलेलं आहे, त्याच्या आधारे बोलत आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.